स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. कर्जत विधानसभा निवडणुकीचे अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांना भाजपकडून मोठा धक्का देण्यात आलाय. दरम्यान त्यांच्या पक्षातील कार्यकर्त्यांची गळती लागल्याचं चित्र आहे. घारे यांच्या निकटवर्तीय पदाधिकारी यांनी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजप पक्षात प्रवेश केलाय. भाजप सरचिटणीस मंगेश म्हसकर यांच्या पुढाकारानं हा पक्षप्रवेश घडवून आणण्यात आला असून नेरळ जिल्हा परिषद वॉर्डमध्ये सुधाकर घारे यांना हा मोठा धक्का मानला जातोय. यामध्ये घारे यांचे निकटवर्तीय समजले जाणारे नेरळ जिल्हा परिषद वॉर्डमधील धनाजी गरुड यांचा मुख्य प्रवेश हा भाजप पक्षात झालाय. गरुड हे नेरळ ग्रामपंचायतीचे माजी सदस्य राहिलेत. यानंतर ते अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत असताना नेरळ शहर अध्यक्षपदाची त्यांच्यावर जबाबदारी होती. मात्र 2024 विधानसभा निवडणुकीत गरुड यांनी आपल्या पक्षाचा राजीनामा देत सुधाकर घारे यांना साथ दिली होती. त्यामुळेच गरुड हे घारे यांच्या जवळचे विश्वासू कार्यकर्ते म्हणून पाहिले जात होते. आज त्यांनी भाजप पक्षात मंत्री तथा भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, त्याचबरोबर पनवेल आमदार प्रशांत ठाकूर, उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, माजी आमदार सुरेश लाड, कर्जत विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश केलाय. यावेळी गरुड यांच्या सोबत त्यांचे सहकारी पंडित शिंदे, शरद पाटणकर, देवा गवळी, दिलीप राणे, गोविंद कदम, अरुण मोडक, मुकुंद मसणे, वसंत मिरकुटे आणि शिवसेना ठाकरे गटातील प्रमोद डांगरे यांनी यावेळी भाजपचं कमळ हाती घेतलंय. या पक्षप्रवेश सोहळ्याला भाजप तालुका मंडळ अध्यक्ष राजेश भगत, रमेश मुंडे, सुनील गोगटे, मंगेश म्हसकर, तानाजी चव्हाण, माथेरानचे आकाश चौधरी, प्रवीण सपकाळ, नितीन कांदळगावकर, अनिल जैन, संभाजी गरुड, संतोष धुळे, शरद लाड, भाजप युवा प्रज्ञेश खेडकर यांच्यासह अनेक भाजप कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी भाजप पक्ष प्रवेशकर्ते धनाजी गरुड यांनी आपण अंतर्गत गटबाजीमुळे हा पक्षप्रवेश केल्याचं सांगितलं. एकूणच कर्जत तालुक्यात विधानसभा निवडणुकीनंतर अनेक राजकीय घडामोडी घडत असताना प्रथमच सुधाकर घारे यांना हा मोठा धक्का देण्यात आलाय. त्यामुळे सुधाकर घारे यांना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वी अजून असे किती धक्के बसणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आज मला सांगायला आनंद होतो की नेरळ या भागामध्ये आज आदरणीय लाडसाहेब, आदरणीय प्रशांतजी, त्याचबरोबर अविनाशजी म्हस्के साहेब, त्याचबरोबर किरण आणि या भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण टीमने या भागामध्ये ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी संघटनात्मक जे पर्व सुरू आहे त्यामध्ये जो प्रवास करतायत, त्यामुळे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि आमचे सर्वांचे लोकप्रिय असे नेते देवेंद्रजी यांच्या एक वेगळ्या पद्धतीचं एक आकर्षण हे सर्व नागरिकांमध्ये आहे. देवेंद्रजींनी 100 दिवसांमध्ये सरकार म्हणून ज्या पद्धतीने कामाला सुरुवात केली आहे त्यामुळे लोकांमध्ये वेगळ्या पद्धतीची भावना त्यांच्याबद्दल निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी पक्षाकडे लोक मोठ्या प्रमाणामध्ये येताना दिसत आहेत. आणि आज गरुड साहेब हे राष्ट्रवादीमध्ये बरेच वर्ष काम करत होते, ते आणि त्यांच्याबरोबरचे असणारे सर्व सहकाऱ्यांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे. मी त्यांचं या राष्ट्रीय प्रवाहामध्ये भारतीय जनता पार्टी परिवारामध्ये आज खूप खूप स्वागत करतो आणि त्यांना पुढील त्यांच्या राजकीय कारकिर्दीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.